काय मत आहे? तुम्ही आज न्यायालयाच्या परिसरात हजर आहात. आज सुरेश कुटे यांना इथं न्यायालयात घेऊन आले होते. काय वाटतंय तुम्हाला याविषयी?
Beed जिल्ह्यामध्ये ज्या लाखो ठेवीदारांचा प्रश्न गेल्या 6 महिन्यापासून अडखळलेला आहे आणि ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे आणि संचालक आशिष पाटोदेकर यांना पोलिसांनी अटक केल्यानंतर त्यांना आज Beed न्यायालयामध्ये हजर केला असता या ठिकाणी आम्ही सर्वच ठेवीदारांना घेऊन आज न्यायालयामध्ये काय प्रक्रिया चालू आहे, काय युक्तिवाद होत आहे, हे सर्व आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहून आम्ही आज युक्तिवाद ऐकलेला आहे. आणि या युक्तिवादानंतर आज आम्ही आमच्या जिल्ह्यासह महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील सर्व ठेवीदाराला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आज आम्ही या ठिकाणी ठेवीदारांसमवेत आल्यानंतर जो कोर्टामध्ये युक्तिवाद झाला, त्या युक्तिवादाला ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस पोलीस प्रशासनाच्या वतीनं कुटे यांच्याविषयी जे या तपासामध्ये जे तपास अधिकारी आहेत, पोलीस उपअधीक्षक यांनी ठेवीदारांच्या हिताचा सुरेश कुटे यांना पैसे आणायला जो काही प्रॉब्लेम होत आहे तो प्रॉब्लेम त्यांनी त्यांना स्पष्ट सांगावा. जिथं कुठं त्यांना जायचं असेल त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्यांना घेऊन जाण्याची परमिशन त्यांनी न्यायालयाकडे मागितली. जिथं त्यांना कुठं थंब द्यायचा असेल, कुठं त्यांची KYC द्यायची असेल तर त्या ठिकाणी त्यांना ती परमिशन न्यायालयामध्ये त्यांनी मागितली असून न्यायालयानं देखील सकारात्मक ठेवीदारांच्या बाजूनं विचार करून तसा प्रतिसाद दिलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, कुटे यांना ज्या गोष्टी कामकाजासाठी आवश्यक आहेत त्या गोष्टींची परमिशन आज न्यायालयाने दिलेली आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व ठेवीदारांपर्यंत एक मेसेज द्यायचा आहे की कुठे बीजी फंड जे काही शब्दप्रयोग त्यांनी वापरले होते, आज त्यांना न्यायालयानं सर्वात महत्त्वाचं 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. या 5 दिवसामध्ये म्हणजे 21 तारखेपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावलेली असून या 5 दिवसामध्ये त्यांना जे काही करता येईल ते त्यांनी करावं आणि माझ्या मायबाप गोरगरीब कष्टकरी ठेवीदारांना त्यांनी कुठूनही कसाही पैसा उपलब्ध करून द्यावा. आणि माझी या व्हिडिओच्या माध्यमातून अजून त्या कुटे ग्रुपला आणि कुटेंना विनंती असेल की त्यांना त्यांचा जो फंड येत आहे ते फंड त्यांनी आणावा, परंतु त्यांनी त्यांची प्रायव्हेट प्रॉपर्टी विकून गोरगरीब ठेवीदारांना तरी थोड्या थोड्या प्रमाणात पैसे द्यायला सुरुवात करावी, हीच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून माझं सांगणं आहे. आणि आज मराठवाड्यातला जो काही ठेवीदार आहे तो हतबल झालेला आहे. शेतकरी असेल, गोरगरीब ठेवीदार असेल, तो हतबल झालेला आहे. नैराश्याच्या ह्याच्यामध्ये तो आपलं जीवन जगत आहे. प्रत्येकानं वेगवेगळ्या प्रकारचे मेसेजेस केलेले आहेत की आम्ही, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांनाही विनंती करतो की कृपया करून कुणीही आत्महत्यासारखं पाऊल उचलू नका.
आपले घामाचे कष्टाचे पैसे आहेत आणि शेवटपर्यंत यांच्या उरावरती बसून यांच्या गचुऱ्याची कॉलर धरून जोपर्यंत पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. जसं आज कुटेला अटक केलेला आहे, आज साईरामच्या संदर्भामध्ये बीडमध्ये गुन्हे दाखल झालेत. साईरामच्या चेअरमनला देखील अटक करण्याची मागणी पोलीस अधीक्षकाला शिष्टमंडळ, ठेवीदारांचं शिष्टमंडळ घेऊन जाऊन साईरामचा चेअरमन असेल, राजस्थानीचा चेअरमन असेल, लक्ष्मी माताचा चेअरमन असेल, यांना देखील कुटेला ज्याप्रमाणे अटक करून त्यांना न्यायालयात हजर केलं, तसंच इतर बँकाच्या चेअरमनला सुद्धा अटक करण्याची मागणी आम्ही उद्याच्याला करणार आहे.
धन्यवाद.